पांढरकवडा येथे युवा टायगर फोर्सच्या वतीने निषेध मोर्चा. पांढरकवडा युवा टायगर फोर्सच्या वतीने घेण्यात आलेल्या निषेध मोर्चा वीस ऑगस्ट करण्यात आला होता. कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील शिकाऊ युवा वैद्यकीय विद्यार्थी डॉक्टर मौमिता देबनाथ हिचेवर अमानुष बलात्कार करून निर्घृण हत्या झाली. त्या घटनेच्या आरोपींवर फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून मरेपर्यंतची फाशीची शिक्षा देणेबाबत जगातल्या सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारतात असे प्रकार उद्भवू नये याकरिता महिला लैंगिक अत्याचार व हत्येचे प्रकाराबाबत कठोर कायद्याची निर्मिती करण्यात यावी. बांगलादेशातील सत्ता उलथापालथीनंतर तेथील अल्पसंख्याक भारतीय वंशाचे नागरिकांवर झालेल्या व होत असलेल्या अत्याचारांविरोधात ठोस पाऊले उचलण्याबाबत विषय अनुसरून या निषेध मोर्चाच्या माध्यमातून लेखी निवेदनाद्वारे मागणी. भारत देश हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला व लोकशाही असलेला देश आहे. अनेक जाती, पंथ, भाषा व धर्माचे लोक येथे राहतात. संविधान व कायदे असून सुद्धा महिला वर्गावर होणारी लैंगिक अत्याचाराचे प्रमाण वाढत चालले आहे व त्यावर निर्बंध बसविणारे कायदे कमी पडत आहे किंवा न्यायप्रणालीकडून ती अंमलबजावणी ढिसाळपणाने होत आहे. त्यामुळे कायद्याचा वचक कमी होऊन उन्नाव, हाथरस, निर्भयासारख्या प्रकरणात वाढ होत आहे. नुकतेच पश्चिम बंगाल येथील राजधानी कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयात शिकाऊ युवा महिला डॉक्टर मौमिता देबनाथ हिचेवर अमानवी स्वरूपाचे अमानुष लैंगिक अत्याचार, बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या अत्याचारात तिचे हिपजॉईंटचे हाड मोडले. यावरून हे कृत्य राक्षसी होते हे सिद्ध होते. या प्रकरणातील आरोपीने दिलेला कबुलीजबाब त्याने मद्य प्राशन करून अँड्रॉइड मोबाईलमध्ये ब्ल्यू फिल्म, पोर्न फिल्म पाहून हे विकृत कृत्य केले आहे. तेव्हा समस्त भारतामध्ये अँड्रॉइड फोनमधून पोर्न फिल्म दाखवणारी ॲप्स, वेबसाईट्स त्वरित बंद करण्यात यावी. भौतिक तंत्र साधनाच्या या सुविधेचा गैरवापर होऊन गैरविकृत कृत्ये होत आहे. त्यामुळे भारतातील युवा वर्ग लैंगिक व्यसनाधीन होत आहे. लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात वाढ होत आहे. त्यामुळे या प्रकारातील आरोपीवर फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला व त्याची साथसंगत करणाऱ्या प्रशासनातील जबाबदार असणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व आरोपीस मरेपर्यंत भरचौकात फाशी देण्यात यावी. महिला अत्याचारांच्या संदर्भातील कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करिता भारतातील पोलीस प्रशासन व न्यायपालिका यांना कठोर कारवाईचे निर्देश देण्यात यावे. आशिया खंडातील भारताचा सीमामित्र असणारा बांगलादेशात उठाव होऊन सत्तेचा उलथापालथ झाली आहे.
या राजकीय उठावादरम्यान तेथे असणारे भारतीय हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन व इतर समाजावर अत्याचार करण्यात येत आहे. महिलांवर लैंगिक अत्याचार, घरे, दुकाने, स्थावर मालमत्तेची लुटपाट, जाळपोळ करण्यात आली आहे. त्यांना निर्वासित करण्यात आले आहे. त्यांना तेथून पळ काढत जीव वाचविण्यासाठी भारताच्या सीमेवर शरणागत व्हावे लागले आहे. तेथील हिंदू समाजाच्या मंदिराची तोडफोड करण्यात येऊन श्रद्धास्थान नष्ट करण्यात येत आहे. तीच परिस्थिती बौद्ध विहार व गिरजाघरांची आहे. भारत सरकारने सार्क परिषद, आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून दबाव आणून तेथे भारतीय वंशाच्या नागरिकांचे हक्काचे संरक्षण करावे. तेथील झालेली जाळपोळ, लुटपाट याबाबत बांगलादेश सरकारने त्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी. लैंगिक अत्याचार पीडितांना न्याय देऊन त्यांचे जीवन पुनर्वसन करावे. प्रार्थना स्थळांची पुनर्निर्मिती करून सर्व भारतवंशीयांना संरक्षण देण्यात यावे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कायद्याप्रमाणे या सर्वांना न्याय देण्याबाबत भारत सरकारचे ठोस पावले उचलावीत. मागणी युवा टायगर फोर्स वतीने करण्यात येत आहे. मागणी लेखी निवेदनाद्वारे सादर करीत आहे. तहसीलदार राजेंद्र इंगळे यांनी निषेध मोर्चाचे निवेदन घेण्यास नकार दिल्यामुळे सर्व नागरिकांनी त्या तहसीलदाराचा निषेध केला. युवा टायगर फोर्स या मोर्चामध्ये प्रास्ताविक रितेश परचाके यांनी केले. निषेध व्यक्त करण्याकरिता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली सातुलवार, संतोष बोरेले, साजिद शरीफ, मदन जिद्देवार यांचे भाषण या ठिकाणी झाले. सूत्रसंचालन अंकित नैताम यांनी केले. संजय औदार्य, प्रेमरावजी वखरे, दीपकण्णा कापरतीवार, रितेश परचाके, दामोधर बाजोरिया, संजय झोटिंग, आनंद वैद्य, किशोर देशट्टीवार, दादाराव रोडे, भाऊराव मरापे, बंडू सोयाम, गोपाल बाजोरिया, रमेश जलतारे, प्रकाश पुरोहित, संतोष बोरेले, साजिद शरीफ, दीपक शर्मा, अनिल खोडके, कुलदीप राशतवार, नितीन कांबळे, संतोष पेंडलवार, संतोष पंदोर, जीवन गटलेवार, मुन्ना जैन, संतोष सेंगर, सागर व्यास, विनोद सिंघानिया, संदीप बाजोरिया, रवी गंगशेट्टीवार, सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते व डॉक्टर संघटना, व्यापारी संघटना, सुजाण नागरिक हजारोच्या संख्येने निषेध मोर्चात उपस्थित होते. म्हणून अशा निंदनीय घटनांचा तीव्र निषेध नोंदविण्यासाठी नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
Calcutta येथे शिकाऊ वैद्यकीय अधिकाऱ्यांवर झालेला अमानुष अत्याचार, बलात्कार हत्या, हत्येनंतर पुन्हा बलात्कार या घटनेचा निषेध करण्यासाठी पांढरकवडा येथील युवा टायगर फोर्स व त्यांच्या सोबत गावातील सर्व संघटना, शैक्षणिक संघटना, सामाजिक संघटना, व्यापारी, इतर वैद्यकीय अधिकारी, वकील या सर्व संघटनांनी या मूक मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. अत्यंत शांततेच्या मार्गाने मित्र क्रीडा मंडळापासून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा झाला. त्यानंतर चार पाच लोकांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या. त्या संवेदना व्यक्त केल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना जे निवेदन आम्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत द्यायसाठी या ठिकाणी आलो, उपविभागीय अधिकारी बाहेर असल्यामुळे तहसीलदार यांना आम्ही ते निवेदन द्यायला गेलो. लोक जास्त असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तहसीलच्या गेटवर येऊन तुम्ही निवेदन घ्या, ते तयार नव्हते. उपविभागीय अधिकारी सुहास गाडे यांना आम्ही फोन केला, त्यांनी सांगितलं की माझ्या कार्यालयात माझ्या नायब तहसीलदारांना तुम्ही ते निवेदन द्या. आपल्या येथील जनता चांगली सुजाण आहे. सर्व एक चांगला मोर्चा काढला, शांततेने काढला, त्याबद्दल मी प्रशासनातर्फे आपले आभार मानतो. एवढंही ते बोलून आमचे संवेदना ह्या राष्ट्रपतीपर्यंत ते पोहोचवणार आहे. परंतु अशा या तहसीलदाराचा आम्ही या प्रसंगी राजेंद्र इंगळे यांचा निषेध करतो. धन्यवाद.